हजरतांची मुराद होती डोळे जाण्यापूर्वी जबान छाटली जावी. त्यासाठी इखलासने जल्लादी पथकातून न कचरणारे नेटाक जल्लाद त्यांच्या उघड्यांवर, केसा छाताडांवर मुठीचे भक्कम कुमके मारून निवडले. बाजूला घेऊन ते डरू कचरू नयेत म्हणून त्यांना प्रथम तांब्या तांब्याभर हफसाणी कडक शराब पाजण्यात आली. इखलासने तळावरच्या लोहारमेटाचे फौजी लोहार पेटत्या शेगड्या आणि सांडशीसह बोलावून घेतले. हातभर लांबीच्या दोन दोन लोखंडी सळ्या लोहरी भात्यावर पेटलेल्या शेगडीसारख्या लोखंडी चुल्ह्यात लोहरांनी ताणवीला टाकल्या. धरणाऱ्यांचे हात पळू नयेत म्हणून त्या कापडी बासनांच्या घट्ट मुठीत गुंडाळल्या होत्या. काही जल्लादांनी कैद्यांच्या जिभा जबड्यातून बाहेर खेचण्यासाठी हातात सांडशी घेतल्या. काहींनी त्यांच्या जिभा छाटण्यासाठी खांद्यांना टेकून धारदार नंग्या तेगी पेलल्या. हुकुमाची वाट बघत ते सारे शिस्त धरून एका बगलेला खडे झाले. आलमपनाचा हुक्म होता, आंखें निकालने से पहले जबान काट दो. हर सजा का अमल पहले शायर पर करो, बाद में संबा पर. प्रत्येक सजेचा अंमल पहिल्याने कवी कुलेशांवर करण्याचा हुकूम देण्यात काय मतलब होता औरंगचा? तर आपल्या प्याऱ्या शायराचे सजा भोगताना होणारे हाल हाल बघून राजांचा दिल कचावा, मनोधैर्य ढळावे त्यांचे, फाटूनच जावे त्यांचे काळीज. हताश होत हात पसरून कोणत्याही अटीवर भीकच मागावी त्यांनी जान बचावण्याची. ते नाहीच झाले तर किमान चाकराचे हाल बघताना त्यांना दिलतोड यातना तरी व्हाव्यात. कमरेला फक्त तुमानी आवळलेल्या, उघड्या बंब आणि घामात निथळणाऱ्या, हातात सांडशी आणि नंग्या तेगी पेललेल्या 5-10 काळ्या भिन्न उलट्या जाड ओठांच्या हबशी जल्लादांचा मेळ घेऊन इखलास कुलेशांच्या समोर आला. आतापर्यंत सजेची बातमी पुऱ्या तळभर सरकली होती. जखडबंद कैद्यांची सजा बघून डोळे निववावेत म्हणून फौजी स्त्री पुरुष सारेच खचाखच दाटले. टाचावर करून एकमेकांच्या खांद्यावरून कधी बघितले नव्हते अशा सजेचा नजारा ते बघू लागले. एवढा तळ एकवटला होता खांबाभोवती, पण डुईवरून उडणाऱ्या रानभोरड्यांची भरभर सुद्धा साफ ऐकू यावी एवढी शांतता, शांतताच शांतता पसरली होती. मुंह खोलो शायर के बच्चे. कुलेशांचा मुखडा हात पकडीत धरून इखलासने तो डावा उजवा हसडला. त्याची बकबक ऐकूच न आल्यासारखे कुलेश शांतच होते. हा हुक्म फरमावणारा इखलास किती मूर्ख होता. आपली जीभ छाटण्यासाठी आपला जबडा कोण आणि कसा काय देणार खोलून? एकटक रोखून बघणाऱ्या कुलेशांचा शांतपणा बघून तर इखलास पिसाळूनच गेला. पुढे होत त्यांचा जबडा फाकण्यासाठी ताकद लावून दोन्ही हातांनी झटू लागला. कुलेश काही नुसते शायर नव्हते. स्वारी शिकारी तावून सुलाखून निघालेले सुरमे लढवय्ये होते ते. खूप खटपट करूनही एकल्या इखलासला काही त्यांचा जबडा फाकवणे साधेना. दातकुडी बसल्यागत जाम आवळूनच धरला होता त्यांनी आपला जबडा. त्या जबड्याशी झटून घामाघूम झालेला इखलास शेवटी वैतागून संतापून उठला. कुलेशांच्या गालावर संतापित थप्पड देत ओरडला, "पकड बैठी क्या मुंह को तेरे सुवर!" आपल्या जल्लादांकडे बघत हात उठवून तो चरफडत कडाडला, "सब मिलके खोलो ये जबडा, खींचो बाहर इसकी जबान." चार पाच हबशी जल्लाद चटकन पुढे झाले. त्यांनी मराठी दौलतीचे छंदोगामात्य कवी कुलेश यांचा मुखडा आपल्या बळकट पंजांनी चारी बाजूंनी जागीच दाबून धरला. आता आता जाणारच आपली जबान म्हणून सगळा जीव जिभेतच एकवटून आणलेले कुलेश आरोळी फोडत मोठ्याने ओरडले, "प्रणाम स्वामी! मामूली कनौजी शायर का भाग्यवान है हम कि आज आज आपके साथ पंक्ति में बैठने का मौका तो मिला, मौत की पंक्ति में. जय भवानी, जय चंडी." जल्लादांनी कुलेशांची बडबडणारी जीभ तोंडात सांडस खुपसून तिने जाम पकडली. एका झटक्यात ताकदीने खसकन जबड्याबाहेर खेचली. त्या कळीने ती कवी जीभ सांडशीतच लवलव हलली. हाती तळपती तेग घेऊन उभ्या असलेल्या एका जल्लादाकडे मुकर्रबने इशारती नजर टाकताच जल्लादाने कुलेशांच्या जिभेवर एवढा जबरवार उतरवला की जिभेचा कंडका पाडून दोन तीन दात तोडीत खालच्या ओठ आणि हनुवटी चिरत तो उतरला. एक चित्कारी हंबरडा फुटला. भोवतीच्या बेहोश जल्लोषात तो मुरूनही गेला. अंगावरचा तख्ता कुलाह चिंब भिजवून टाकणारा रक्तचिळकांडीचा फवाराच फवारा उडाला कुलेशांच्या चिरफाडल्या तोंडातून. त्यांच्या कपाळीचा आत्तापर्यंत नावापुरताच उरला कनोजी पद्धतीचा गंधटिळा त्या फवाऱ्याने दिसेनासाही झाला. अंगचा विदूषकही पेहराव ओघळल्या रक्ताने चिंब भिजला. आपल्या खोड्यातून राजांनी रक्तधारात न्हावून निघालेल्या कुलेशांच्या चेहऱ्याकडे बघितले. आपल्या बाळराजांनाच घालावी तशी केवढी तरी हळुवार साथ त्यांनी कुलेशांना घातली. कविराज! तुटल्या जीभगड्ड्यातून असह्य वेदनांचा आगडोंब उसळला असतानाही आपले डोळे उघडून छंदोगामात्य कुलेशांनी आपल्या स्वामींकडे शांतपणे डोळाभर बघितले. भोवतीच्या जमावाच्या कल्लोळत्या आरोळ्यांनी इखलास तर आता पुरेसा बेभान झाला होता. कुलेशांच्या जबड्याचा अनुभव घेतल्याने आपणहून त्याने शहाणपणाने राजांच्या जबड्याला काही हातही लावला नाही. सजेचा अंमल करणाऱ्या जल्लादांवर मात्र तो खेकसला, "डर गए कमजोर, डरपोक! खोल दो ये भी जबड़ा, काट डालो काफर की हजरत को गाली देने वाली मनहूस जबान."
हुकुमांचे ताबेदार पाच सात जल्लाद पुढे सरसावले. जुंपली. जखडबंद राजांचा जबडा खोलण्यासाठी खुल्या पाच सात हबशी जल्लादांची राजांशी झोंबाझोंबी जुंपली. काही केल्या त्यांच्या पंजात आपला जबडाच देत नव्हते राजे. वो था शायर, उसने कितना सताया, ये तो है शेर, कभी नहीं मानेगा, सब मिलके पूरी ताकत से चिपको इसको. मुकर्रब इखलास ओरडून ओरडून आपल्या जल्लादांना चेतना देऊ लागले. बघ्यातलेच चार पाच आपणहून जल्लादांच्या मदतीला धावले. ठेवला. राजांचा मुखडा काळ्या कभिन्न केसा 10-20 हातांनी तसूभरही हलवता येणार नाही असा जागीच दाबून ठेवला. काळ्या शार नांगीदार विंचवांनी शिवपिंड पुरती झाकाळली. राजांचा जबडा कानशिलाजवळ दोन्ही बाजूंनी एवढ्या जोरात दाबला की तिथल्या जोड हाडांच्या अनावर काळी समके रायगडाच्या महाद्वाराचे दोनही दरवाजे खुलावेत तसा भोसलाई राज जबडा आपोआप खुलला. ज्या ओठांआड जगदीश्वराचे तीर्थ आणि जिजाऊ धाराऊ येसुबाई पुतळाबाई यांच्या हातून पडलेल्या दह्याच्या कवड्या गेल्या होत्या, त्याच ओठांआड जल्लाद हबशाने लोखंडी सांडस ताकदीने खुपसली. आनंदाच्या आणि दुःखाच्या दोन्ही क्षणी कुलदेवतेचे स्मरण करणारी, जगदंब जगदंब अशी नांदी उठवणारी क्षत्रिय कुलावतंस श्रीमन महाराज हिंदूपत पातशहा गो ब्राह्मण प्रतिपालक संभाजीराजे यांची जीभ सांडशीत घट्ट धरण्यात आली. ला इलाह अशी बघ्या हाशमांच्या पाठकण्यात सुरसुरी उठवणारी गर्जना फोडून विस्फारता येतील तेवढे हबशी डोळे विस्फारून हत्यारी जल्लादाने हातच्या तेगीच्या ताकदवर वार सांडशीत पकडलेल्या, बाहेर खेचलेल्या राजांच्या अंजिरी जिभेवर उतरवला. रक्ताची फवारती कारंजीच उडाली. धीन धीन कानठळ्या बसवणारा बघ्यांच्या कल्लोळी कालव्यांच्या आरोळ्यांचा पाऊसच पाऊस पडला. सांडशीत पकडलेल्या बेगुमान मगरूर जिभेचा वळवळता तुकडा जल्लादाने त्यावर पचकन थुंकून त्याने खाने दो कुत्तों को म्हणत सांडशीसह वढू बुद्रुकाच्या तापल्या धुळीत फेकून दिला. ज्या देहावर अभिषेक समयी देशभराच्या पवित्र नद्यांचा जलवर्षाव मंत्रघोषात झाला होता, त्याच देहावर त्यांच्याच रक्ताच्या चिळकांड्या उतरल्या. वेदनांचा एवढा आगडोंब उसळ उठला त्यांच्या जीभगड्ढ्यातून, पण बेभान हात, एक साधा हुंकार सुद्धा फुटला नाही त्यांच्या ओठांवर. ओठ दातांखाली घट्ट दाबून गच्च मिटल्या डोळ्यांनी आवरता येत नव्हते, म्हणूनच त्यांनी जीभ गड्ड्यातले ओघळते रक्त ओघळू दिले. काही वेळाने शांतपणे डोळे उघडले. समोरच्या धुळीत आपलीच पडलेली वळवळत जीभ बघताना मात्र काळीज गलबलून उठले त्यांचे, फक्त एका विचाराने.
आजवर कधीच नाही पडला भुईवर याच जिभेतून बाहेर पडलेला आमचा साधील शब्द सुद्धा. पण आज ती जीभच पडली आहे भुईवर. शांत होण्यापूर्वी वळवळून ती आम्हासच म्हणते आहे, धनी द्या एखादा साजेसा हुकूम, या क्षणी पाळीन तो. त्या विचाराने तर राजे देहातीत होऊन आपल्याच जिभेकडे एकटक बघताना पुरते हेलावले. खळबळ खळबळ माजली त्यांच्या काळजात, काळजाच्या खोलवटात. राजे आणि कुलेश रक्तमाखल्या तोंडांनी एकमेकांकडे बघत होते. आता ते दोन जीव नव्हतेच. मावळ बोलीतल्या एकाच एकाच राजकाव्याचे दोन दिसले तरी एकाच मतलबाचे अर्थपूर्ण सर्ग झाले होते. छत्रपती आणि छंदोगामात्य ही दोन वाटणारी त्यांची रूपे त्यांच्या जीभगड्ड्यातून अंगभर ओघळून एकमेकात मिळू मिसळून गेलेल्या रक्तओघांनी त्यांच्या पायतळी एकरूप केली होती. अंगच्या वाहिल्या रक्ताने लागलेला मनोमन एकरूप असताच आबासाहेबांचा प्यारा कविभूषण हे बघायला असता तर रचूनही टाकला असता त्याने शिवराज भूषण सारखा काव्यग्रंथ कवी राजभूषण असा.